सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. Swami my life Sheetal या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ व्यवसाय, बिझनेस, पूजा सामग्री, पूजा साहित्य असं काहीच नसणार आहे, सेवा असा कोणताच व्हिडिओ नसणार आहे. पण लाखोपती बनायचं आहे, करोडपती बनायचं आहे, पैसा, पाणी, ऐश्वर, धन दौलत सगळं काही असावं असं प्रत्येकालाच वाटतं आणि ते साहजिक आहे. तर काही छोट्याशा टिप्स असतात, काही आपले दैनंदिन जीवनामधले छोटे मोठे रूल किंवा नियम असतात किंवा छोटे मोठे बदल असतात, ते केल्यामुळे सुद्धा तुम्हाला भरपूरसा तुमच्या आयुष्यामध्ये चांगला लाभ हा मिळतो. तर तो बदल कोणता, तो हा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर पूजा सामग्री, पूजा साहित्य हवं असल्यास, देवदेवताच्या मूर्त्या हव्या असल्यास swamimatia.com ह्या वेबसाईटला व्हिजिट नक्की द्या. आपली ही ई-कॉमर्स वेबसाईट आहे, त्याच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही बरंचसं पूजा साहित्य परचेस करू शकता. तर आजच्या सुंदरशा व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहे. तर आजचा विषय असा आहे, बऱ्याचशाच ताईंचे प्रश्न असतात की ताई घरामध्ये सतत निगेटिव्ह वातावरण आहे, घरामध्ये सतत वादविवाद होतात, जास्त प्रमाणामध्ये घरामध्ये भांडणं होतात, त्याचबरोबर घरामध्ये अशांतता असते, कोणत्याही कामामध्ये आमच्या नवऱ्याला किंवा आमच्या म्हणजे घरच्यांना यश मिळत नाहीये किंवा आमचा छोटा मोठा बिझनेस आहे तो सुद्धा चालत नाहीये, तर असं का होतं? तर ज्या मी दैनंदिन जीवनामध्ये ज्या गोष्टी फॉलो करते तुम्ही सुद्धा त्या गोष्टी फॉलो करा, तुम्हाला सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये कितीतरी मोठ्या प्रमाणामध्ये बदल झालेला तुम्हाला दिसेल. फक्त एक 40 दिवस तुम्ही असे काही नियम फॉलो करा किंवा काही स्वतःलाच एक चांगल्या सवयी तुम्ही लावून घ्यायला आत्तापासूनच शिका. करोडपती काय, लाखोपती काय, तुमचं आयुष्य लाखोपती आणि करोडपतीपेक्षा पण अनमोल आहे हे तुम्ही कधीही विसरता किंवा हे तुमच्या कधीही लक्षात येत नाही. तर ते कसं, आता बऱ्याचशाच ताईंना प्रॉब्लेम शारीरिक होतो, म्हणजे करणी, भूत, पिशाच, बाधा अशा अनेक गोष्टी भरपूर असा वर्ग मानत नाही किंवा मी सुद्धा मानत नाही बरं का, आणि नव्हते, पण असा काही वेळ प्रसंग आला की विश्वास ठेवावा लागला, अशा गोष्टी घडतात. आणि हे करणारे दुसरे तिसरे कोणी नसतात, आपले जवळचे, आपले शुभचिंतक असतात. त्यांना आपली प्रगती किंवा आपला वरचढपणा त्यांना नको असतो, त्यामुळं ते अशा गोष्टी करतात आणि वरून दाखवतात की आम्ही किती चांगले आहोत, आम्ही किती चांगलं वागतो किंवा आम्हाला किती चांगलं वाटतं, पण त्यांच्या पोटामध्ये खूप मोठं काळं असतं हे आपल्याला ओळखता येतं. आणि भरपूरशा गोष्टी भरपूरशा घरात घडतात, प्रत्येकाच्या घरात मातीच्या चुली असतात, तर ह्या सगळ्यांपासून ताई कशी प्रगती करावी किंवा ह्या सगळ्यांवरती कशी मात करावी, अशा असंख्य ताईंचे भरपूरसे प्रश्न असतात. हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे. तर बघा, तुमच्या घरामध्ये तुम्ही सकाळी जेव्हा उठता, म्हणजे आपण जेव्हा झोपेतून उठतो तेव्हा पहिल्यांदा आपल्या हाताला बघायचं आहे. माता सरस्वती, माता लक्ष्मी आपल्या हातावरती विराजमान असते. नमस्कार करायचा आहे आणि डोळ्याला हात लावून छान असं आपल्याला त्याला नमस्कार करायचा आहे. त्यासोबत आपली धरती माता, म्हणजे आपण ज्या पृथ्वीवरती जन्माला आलो त्या पृथ्वीला पहिल्यांदा हात जोडून नमस्कार करायचा आहे. त्याचबरोबर जेव्हा आपण आंघोळ करायला जातो तेव्हा पूर्ण नग्न अवस्थेमध्ये आंघोळ अजिबात करायची नाहीये. त्यामुळे काय होतं, पाण्याचा अपमान होतो. त्यामुळे आपण पाणी देवताला सुद्धा नमस्कार करूनच आपण आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर जी आंघोळीची जी बादली असते बाथरूम मधली, ती कोणतीही रिकामी ठेवायची नाही. आणि जेव्हा तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जाता तेव्हा सुद्धा हा नियम नक्की फॉलो करा. आपल्या बाथरूम मधल्या ज्या बादल्या असतात त्या बादल्यामध्ये पाणी असावं भरलेलं, ज्यामुळे घरामध्ये बरकत येते, तुमचं प्रत्येक काम हे भरभराटीला जातं, यशस्वी होतं, सक्सेसफुल होतं. त्यामुळे घरातली जी भांडी आहेत ती कधीही रिकामी ठेवायची नाही. अगदीच पाण्याची गरजच नाही असं वाटत असेल तेव्हा ती भांडी रिकामी करून घासून तुम्ही पालती घाला. पण जर तुम्ही अशी भांडी ठेवताय आणि ती रिकामी आहेत असं करायचं नाहीये. आंघोळ केल्यानंतर ती पाण्याची बादली पूर्ण भरायची आहे. त्यानंतर आपण आंघोळ करून बाहेर येतो तेव्हा आपण काय करतो, चहा वगैरे बनवायचा आपल्याला असतो, किंवा आता मी सुद्धा माझ्या घरची गृहलक्ष्मी आहे किंवा मी सुद्धा एक गृहिणी आहे, तर पहिल्यांदा अग्निदेवता आणि अन्नदेवता म्हणजे गॅसला नमस्कार करायचा आहे. आता आपली आजी तुम्हाला माहिती आहे, आपल्या चुलीला पोतिरा द्यायची मातीचा, हळदी कुंकू लावायची आणि चुलीला कोणताही स्वयंपाक झाला तर पहिल्यांदा अग्निदेवता अन्नपूर्णा म्हणजे नैवेद्य दाखवायची, चुलीमध्ये तूप टाकायच्या चूल पेटवायच्या अगोदर. तर आता आपण गॅसला वगैरे तूप टाकू शकत नाही हे तुम्हाला पण माहिती आहे, पण थोडंफार दूध नक्की तुम्ही गॅसला कच्चं नैवेद्य दाखवायचं आहे आणि अग्निदेवताला नमस्कार करा. थोडंसं गॅस स्वच्छ पाण्याने पुसून घ्या, हळदी कुंकू लावा, थोडंसं फुलं अक्षदा वाहा. त्याच्यानंतर तसंच सेम दरवाजावरती सुद्धा, कारण आम्ही गॅसची पूजा केल्याशिवाय लाईटर हातात घेत नाही. दरवाजात सुद्धा थोडंफार पाणी शिंपडून पुसून घ्या. एखादं गोपद्म किंवा अगदी स्वस्तिक किंवा अगदी कमळाचं फुल, कोणती एखादी रांगोळी पण सकाळ सकाळी करायचंय बरं का. पूर्ण कपडे, भांडी, स्वयंपाक, खाऊन पिऊन नंतर आंघोळ करून नंतर देवपूजा करण्यामध्ये काहीच अर्थ नसतो, कारण त्याच शरीराने आपण सगळं करतो, असं करायचं नाही, कारण आपल्या शरीराची शुद्धी पहिल्यांदा महत्वाची आहे. त्याचबरोबर बघा, गोमूत्र दारामध्ये थोडंसं टाकायचं आहे तुम्हाला आणि उमऱ्यावरती थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे. त्याचबरोबर देवी देवतांची पूजा झाल्यानंतर तुमचं कोणतंही काम होत नसतं किंवा होत नसेलच असं तुम्हाला वाटतंय, त्यावेळेस काय करायचं, हातावरती थोडंसं कच्चं दूध घ्यायचं, ओम श्री म्हणजे भगवान आपले म्हणजे चंद्र जे आहेत चंद्रमा, त्यांना नमस्कार करायचा आहे आणि त्यांना ते दूध हातामध्ये घेऊन आपल्याला चंद्र भगवानांना प्रार्थना करायची आहे. आणि असं तुम्हाला करत करत नाही का ही सेवा 40 दिवसाची करायची आहे.
तर ही सेवा झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये आता शुद्ध भीमसेन कापूर मिळतो. तर माझ्यासुद्धा बघा किचनमध्ये, हॉलमध्ये आणि पूर्ण घरामध्ये एक एक कापूरदानी आहे, इलेक्ट्रॉनिक कापूरदानी आहे. त्याच्यामध्ये थोडासा शुद्ध भीमसेन कापूर टाकायचा आहे आणि पूर्ण घरामध्ये त्या कापराचा धूर गेला पाहिजे, म्हणजे निगेटिव्हिटी दूर होते. त्याचबरोबर बघा एक आपल्याकडे प्युअर शुद्ध गाईच्या गौऱ्या तुम्हाला मिळतात, आमच्याकडे मिळतात, तुम्हाला तुमच्या इथे मिळालं तर तुम्ही घ्या किंवा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. त्याच्यामध्ये शुद्ध प्युअर गाईचं तूप थोडं टाकायचं, एक कापराची वडी टाकायची, 2 लवंगा टाकायची, एक तमालपत्र टाकायची आणि सकाळ सकाळी त्याला नाही का पंचयज्ञ सुद्धा होतो आणि हवन सुद्धा होतं आणि ते धूर सगळ्या घरात फिरला पाहिजे, अशा मध्यभागी ते ठेवायचं भांडं. तुमच्या घरामध्ये कसलीही निगेटिव्हिटी येणार नाही, हा मी विश्वासाने सांगते, कारण ह्या गोष्टी मी कित्येक दिवसापासून फॉलो करते. किती शेड्यूल बिझी असू दे पण ह्या सगळ्या गोष्टी मी करते. त्याचबरोबर बघा प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा, तुपाची पंती आपल्याकडे मिळते, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तुम्ही आपल्याकडून पंत्या सुद्धा घेऊ शकता किंवा तुमच्या म्हणजे जसं प्रत्येकाची जशी परिस्थिती असेल त्याप्रमाणे सेवा करा. पहिला दिवा लावायचा आहे तुम्हाला आपल्या मेन दरवाजामध्ये तुपाचा, दुसरा दिवा तुळशी समोर, तुळशी मातेसमोर, तिसरा दिवा अग्निदेवता अन्नपूर्णा किचनमध्ये आणि चौथा देवासमोर. तर हे 4 दिवे सकाळ संध्याकाळ न चुकता लावायचे आहेत. तुमच्या घरामध्ये किती पॉझिटिव्हिटी आणि किती सकारात्मकता येते तुम्ही स्वतः मला कमेंटच्या माध्यमातून सांगाल. कारण कसं असतं माहितीये का, माझा तर स्वामी मूर्ती आर्ट जो काही व्यवसाय आहे, जे काही प्रत्येक जसं काही ना काहीतरी कोणी जॉब करतं, कोणी व्यवसाय करतं, तसंही स्वामींच्या सेवेमधून स्वामींची कृपा झाली आणि हे कार्य मला भेटले आणि ते मी करते. आणि ह्याच्या माध्यमातून बघा जास्त नाही पण 8 लोकांना आज आपल्या स्वामी मूर्ती आर्टकडून रोजगार निर्मिती झालेली आहे. त्याचबरोबर बघा हे सगळं स्वामींची कृपा आणि हे सगळं कार्य स्वामी माऊली निमित्त मात्र मी आहे, पण ते करून घेतायत हे खूप मोठी महत्वाची गोष्ट आहे. की कसं असतं, चांगल्या कार्यासाठी आणि स्वतः भगवंतांनी आपली निवड केली ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे बरं का. आणि त्यांच्या कार्यासाठी माझी निवड केली ह्याच्यामध्ये मला फार आनंद आहे, मी समाधानी आहे. पण कसं असतं माहिती आहे का, जर आता मी समजा मी सुद्धा एक व्यवसाय करते किंवा मी सुद्धा एक उद्योजिका आहे, तर माझं सुद्धा फक्त व्यवसाय असं नसतं. आणि काय आहे माहिती आहे का तुम्हाला, फक्त हे व्यवसाय करतात, ह्या सेवा सांगतात किंवा ह्यांच्या पूजा साहित्य घ्यावं, तसं काही नसतं. तुम्ही स्वतः एक गोष्ट अनुभवा. तुम्ही जर आध्यात्मिक साहित्य विकत घेताय, अगरबत्ती घेताय, धूप घेताय, देवीदेवतांच्या मूर्त्या घेताय, तर ह्याच्यामधून तुमचा कोणताही लॉस होत नाही. कारण बघा अध्यात्म आणि जर आपण ह्या सगळ्या गोष्टी घेऊन जेव्हा आपण मनोभावे पूजा करतो ना, तेव्हा आपल्या आजूबाजूला पूर्ण आध्यात्मिक शक्ती तयार झालेली असते, आपलं एक संरक्षण कवच तयार होतं. आणि बघा दारू पिण्यामध्ये किंवा वाईट कुकर्म करण्यामध्ये किंवा नको तिथं विनाकारण पैसे वेस्ट आपण करतो, पण त्याच्यामधून समाधान मिळत नाही. क्षणिक सुख कधी मिळतं पण ते तेवढ्यापुरतंच असतं. पण तुम्हाला जर आयुष्यभर चांगलं समाधानी आयुष्य, निरोगी आयुष्य, त्याचसोबत तुमच्या आयुष्यामध्ये कृपा आशीर्वाद देवी देवतांचा व्हावा किंवा आपल्या मुलांचं कल्याण व्हावं, आपली आध्यात्मिक प्रगती व्हावी किंवा आपण देवापर्यंत पोचावं म्हणून आपण या सेवा करतो. आणि ह्या ज्या सेवा बऱ्याच ताई धनलक्ष्मी कुंचन सेवा करतात, श्रीयंत्र सेवा करतात, माता लक्ष्मीची मनोभावे सेवा करतात. ह्या सेवेमधून काही मिळो नाही मिळो, पण प्रत्येकाने मला कमेंट करून सांगा तुमच्या घरामध्ये तुम्हाला वातावरण कसं वाटतं, प्रसन्न वाटतं की नाही, समाधान वाटतं की नाही, पॉझिटिव्ह वाटतं की नाही. आणि मनाला समाधान मिळणं हे खूप मोठी गोष्ट आहे, कारण आपल्या पैशाची, प्रॉपर्टीची, बंगल्याची, सगळ्या गोष्टीची व्याख्या हे जग आणि समाज करतं, पण सुखी समाधानाची व्याख्या फक्त आपलं अंतर्मन करतं. त्यामुळे आपल्या मनाला काय वाटतं हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्या मनासाठी जगायचं आणि आपलं जे मन बोलतं ते करा. कारण कसं असतं माहितीये का, भरपूर लोकांकडे पैसा आहे, प्रॉपर्टी आहे, घर आहे, दार आहे, गाडी आहे, बघ सगळी सुख आहेत, पण त्यांना मानसिक सुख नाहीये, मनाची शांती नाहीये, मनाला समाधान मिळत नाहीये, समाजामध्ये मान, रिस्पेक्ट, सन्मान त्यांना कधीच मिळत नाही. मग ह्या अशा पैशाला काय अर्थ आहे? काहीच अर्थ नाहीये. पण काही काही लोक असे आहेत की ज्यांच्याजवळ काही नसून पण ते सुखी समाधानी आहेत, जे आहे त्याच्यामध्ये सुखी आहेत. का? तर समाधानाची व्याख्या ते स्वतः करतात, त्यांचं कोणाशी कॉम्पिटिशन किंवा कम्पॅरिझन नसतं. त्यामुळे बघा, कधीही बघा तुम्ही ज्या आध्यात्मिक ज्या घरामध्ये सेवा करता ना, जेव्हा तुम्ही पूजा साहित्य विकत घेता, प्रत्येक चॅनलवर तुम्ही एखादी सेवा बघता किंवा माझ्या चॅनलवरती सेवा बघता, त्यातून तुमचे पैसे वाया जात नाही, त्यातून तुम्हाला समाधान मिळते. म्हणजे तुम्ही आध्यात्मिक गोष्टी खरेदी करून तुम्ही सुख विकत घेताय, समाधान विकत घेताय स्वतःसाठी. देवी देवतांना काही नकोय, पण ह्या सगळ्या गोष्टी करून आपल्या मनाला जे समाधान मिळतं, आपल्या मनाला जे फील होतं, त्याची व्याख्या कितीही लाखो रुपये दिले तरी तुम्ही करू शकत नाही. तुम्ही कितीही लाखोच्या मशनी घरामध्ये आणा, लाखोची गिफ्ट आणा, हजाराची पैठणी घाला, किती तोळे सोनं घाला, पण त्यातून सुख समाधान मिळत नाही. ते अध्यात्मामधून मिळतं, देवाच्या चरणाशी राहून मिळतं. आणि ते सुख समाधान तुम्हाला मिळतं की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्या ताई पूजा साहित्य घेतात, ज्या ताई छान छान सेवा करतात आणि त्या ताईंना त्या सेवेतून अनुभव सुद्धा येतात, त्यासोबत त्यांच्या घरातलं वातावरण मंगलमय आनंदी राहतं, त्याचबरोबर त्यांच्या घरामध्ये एकोपा राहतो, त्याचबरोबर त्यांच्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता नांदते, लक्ष्मी स्थिर होते, व्यवसाय उद्योग चांगला चालतो, त्यांच्या कोणत्याही कार्यामध्ये कधीही अडथळा येत नाही, त्याचबरोबर त्यांच्यावरती माता लक्ष्मीची कृपा होते आणि स्वामींसारख्या गुरूंची त्यांना साथ लाभते. ही खूप मोठी आध्यात्मिक पूजेची खूप मोठी ही गोष्ट आहे आणि खूप मोठ्या सेवेची खूप मोठी फलश्रुती आहे. तर मी नेहमी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला चांगलं मोटिवेशनल करत असते, कारण सगळ्यामध्ये प्रत्येक प्रश्नावरती, प्रत्येक दुःखावरती, प्रत्येक संकटावरती, कोणत्या ना कोणत्या अडचणीवरती एकच मार्ग आहे, तो म्हणजे अध्यात्म आणि देवाचे चरण.
एखादी अगरबत्ती लावा. आता काही काही घरामध्ये अगरबत्ती सोडा, दिवा सुद्धा देवाला लावत नसतं, कारण देव त्या घरामध्ये नसतोच, तर ते देव ते घर म्हणजे स्मशानभूमी समान असतं. पण एका तुम्ही काही न करता 2 अगरबत्त्या आणि एक दिवा लावा, तुमच्या घरामधलं वातावरण जे आहे ते इतकं प्रसन्न, इतकं सकारात्मक, इतकं पॉझिटिव्ह वाटतं, मनाला समाधान मिळतं. मिळतं की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर बघा, ह्या सगळ्या सेवा करून आपल्या घरामधलं परिवारामधलं वातावरण चांगलं राहतं, त्याचबरोबर परिवारामध्ये एकोपा राहतो. आणि कधी कधी काही काही गोष्टी आपल्या देवावरती, आपल्या गुरुवरती सोडून द्यायच्या असतात. आपल्यासाठी जे योग्य आहे तेच आपल्याला देव देतो. कधी कधी बघा, काही लोक खूप वाईट असतात आणि खूप लोक म्हणजे खूपच म्हणजे विचार सुद्धा करू शकत नाही, इतकी त्यांच्या चांगलेपणाची झापड असते काही लोकांच्या डोळ्यावरती. असे सुद्धा समाजामध्ये लोक आहेत. हे कलियुग आहे, जिथं चांगली लोक आहेत तिथं वाईट लोक सुद्धा असतात. फक्त कसं आहे, खूप गोडगोड जी लोक बोलतात त्यांच्यापासून सावध राहायचं, कारण ते खूप विषारी असतात, कारण दाखवतात एक आणि मनामध्ये असतं एक. अशा वेळी काय होतं, देव स्वतःच भगवंत आपल्याला त्यांच्यापासून लांब करतो. बऱ्याचशाच ताईंचे मेसेज असतात की ताई सासू अशी आहे, सासरे तसे आहेत, ननंदबाईचा त्रास, म्हणजे खूप खूप मी यूट्यूबच्या माध्यमातून भरपूर ताईंचे भरपूरसे प्रॉब्लेम ऐकत असते. पण मला तुम्हाला एकच सांगायचंय की हे सगळं देव ते आपल्या लायक नाहीयेत, ते आपल्या योग्यतेचे नाहीयेत, त्यामुळे देव आपल्यापासून अशा लोकांना दूर करतो. कारण कसं असतं की चांगल्या सुखी संसारामध्ये, चांगल्या गोष्टीमध्ये निगेटिव्ह लोकांची भर पडली की आपल्या घरातलं वातावरण आहे ते दूषित होतं, अशुद्ध होतं आणि घरामध्ये सतत निगेटिव्हिटी आणि भांडणं, किरकिर चालू होते. त्यामुळे आपल्या देवावरती विश्वास ठेवा, काहीतरी कारणास्तव देवाने हा निर्णय घेतला असेल. कारण आपण जर एवढे स्वामींचं करतोय, आपले गुरु स्वामी समर्थ, आणि कसं असतं, नको ते लोकांमध्ये अडकून बसण्यापेक्षा आपल्यासोबत एवढी मोठी दैवी शक्ती आहे, एवढे मोठे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, माता लक्ष्मी, आई तुळजाभवानी, हे सगळे देव आपल्यासोबत आहेत, हे सगळे देव आपल्याला सपोर्ट करतायत. मग नको त्या गोष्टीमध्ये का माणूस प्रत्येक गोष्ट शोधत असतो, हे मला आजपर्यंत कळलं नाहीये. कारण जे आहे ते सत्य स्वीकारा आणि तुम्ही सगळ्यांनी आनंदी जगा, कारण आजचं आयुष्य पुन्हा नाहीये. त्यामुळे कधीही जास्त गोष्टीचा कोणताही विचार करू नका. योग्य वेळ येईल तेव्हा स्वामी इतकं देतात की मागण्यासाठी काही राहत नाही. आणि काही लोकांची आपल्यासोबत राहण्याची लायकी नसते, वृत्ती नसते, किंवा काही लोक आपल्या सोबत राहणं स्वामींना योग्य नाही, किंवा ते विषापेक्षा पण डेंजर किंवा भयंकर असतात म्हणून आपल्यासोबत नसतात. हे पण तेवढंच सत्य असतं बरं का. त्यामुळे बघा, म्हणजे बऱ्याचशाच त्यांचे खूप प्रश्न आहेत. कारण कसं असतं, प्रत्येकाच्याच फॅमिलीमध्ये आपण पडणं किंवा प्रत्येकालाच मी पर्सनल मार्गदर्शन करणं हे मला पटत नाही किंवा मला एवढा वेळ नाही. पण बऱ्याचशाच ताईंना ह्या व्हिडिओमधून भरपूरसं काही समजलं असेल की जे आहे, जे आपलं आहे ते आपलंच राहतं, जे आपलं नाहीये त्याच्यावरती कधी अधिकार दाखवू नये किंवा ते आपलं नसतंच कधी, आपलं असेल तर ते आपल्याजवळ येतं. त्याचबरोबर बघा, बऱ्याचशाच ताईंना खूप प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे फॅमिलीमध्ये आहेत, त्यासोबत त्यांचे नाही का, आता कालच एका ताईंचं, म्हणजे हा व्हिडिओ खास मी एका ताईसाठी बनवलाय, ती सुद्धा ऐकते, खूप खूप मानसिक त्रासामध्ये आहे. त्यांना 3 मुली आहेत अक्षरशः आणि खूप खूप दुःखामध्ये आहे. पण त्यांना स्वामी वेळोवेळी प्रचिती देतात, वेळोवेळी स्वामींचे त्यांना खूप चांगले अनुभव येतात आणि ते नेहमी सांगतात की ताई स्वामी माझ्यासोबत आहेत. मग मला तुला ताई हे सांगायचंय की तुला हे कळतंय की स्वामी तुझ्यासोबत आहेत, तर मग तू एवढी डगमगती का? तुझा विश्वास स्वतःवरला कमी का होतो? अगं तुझ्यासोबत एवढे मोठे ब्रह्मांड नायक आहेत आणि एवढ्या मोठ्या गुरुची तुला साथ असताना तुला ह्या जगामध्ये कोणत्याही गोष्टीची मला नाही वाटत की कधी कमी पडेल. कारण कसं सगळं जेव्हा देव आपल्याकडून काढून घेतो ना तेव्हा ते आपल्यासाठी चांगलं नसतं किंवा ते आपल्यासाठी योग्य नसतं आणि आपल्या पाठीशी स्वतः स्वामी उभे आहेत, तर काळजी करू नका. भरपूरशा ताई अशा आहेत की खूप आपल्याला वाटतं एवढं सोपं नाही आहे. कारण आज मी यूट्यूबवरती आहे किंवा आज मी हे कार्य करते, ह्याच्यामधून चांगल्या वाईट सगळ्या गोष्टी मला बघायला मिळतात, ऐकायला मिळतात, चांगले वाईट अनुभवसुद्धा असतात. पण प्रत्येकाला मला एकच सांगायचं आहे की तुम्ही तुमच्या घराची गृहलक्ष्मी आहात, तुमच्या घराची तुम्ही छान नीटनेटकी काळजी घ्या. तुमच्या घरामध्ये अग्निदेवता आहे, अन्नपूर्णा देवता आहे, माता सरस्वती आहे, वास्तुपुरुष आहे, ह्यांची तुम्ही छान आपली नीटनेटकं घर ठेवा. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर होईल, तुमच्या नात्यामध्ये एकोपा राहील आणि तुमच्या सगळ्या गोष्टीवरती एकच रामबाण उपाय आहे, तो म्हणजे अध्यात्म. आणि ज्या ताई छान पूजा करतायत त्यांना अनुभव कसे येतात, खरंच समाधान वाटतं की नाही, हे नक्की कमेंटच्या माध्यमातून सांगा. तर देवाने खूप काही द्यावं म्हणून सेवा करण्यापेक्षा देवाने भरपूर काही आपल्याला दिले म्हणून त्या भगवंताची सेवा करा, त्या भगवंताला भजा, त्या भगवंताची मनोभावी पूजा करा. त्यासोबत आपल्या कुलदेवीचा, कुलस्वामिनीचा कुलाचार वर्षातून 2 वर्षातून 3 वर्षातून एकदा करायला विसरू नका. त्याचबरोबर बघा बऱ्याचशाच ताईंना बऱ्याचशाच काही गोष्टी कळल्या असतील तर जो मी उपाय सांगितलेला आहे अंघोळीच्या पाण्यापासून, झोपेतून उठल्यापासून, त्याचबरोबर बघा तुम्हाला सगळीकडे 4 दिवे रोज घरामध्ये प्रज्वलित करायचे आहेत. तुमच्या घरामध्ये एवढी सकारात्मकता आणि पॉझिटिव्हिटी येते. तुम्ही स्वतः सांगाल कमेंट करून की ताई आम्हाला ह्या सेवेचा खूप चांगला रिझल्ट मिळालेला आहे. तुपाचा दिवा लावायचा आहे 4. आता तुम्हाला तुम्ही म्हणले होते व्हिडिओच्या सुरुवातीला की मी सेवा कोणती सांगणार नाही, पण कसं असतं शेवटी प्रत्येकजण जेव्हा मी काहीतरी सांगत असते तेव्हा प्रत्येकजण काहीतरी आशेने माझा व्हिडिओ बघत असतो, त्यामुळे थोडंफार का होईना तुम्हाला चांगल्या गोष्टी सांगणं हे माझं कर्तव्य आहे आणि तुम्हाला चांगला मार्ग दाखवणं, चांगलं मार्गदर्शन करणं, स्वामीने एखाद्या चांगल्या कामासाठी निवड केलं तर तुमच्यापर्यंत चांगलं मोटिवेशनल आलं पाहिजे. त्यामुळे आयुष्यामध्ये कधीही हार मानायची नाही. तुम्ही बघा मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये स्वामींचा दृष्टांत भाग 1 आणि 2 देते. तुम्ही नक्की तुम्ही कम्युनिटी किंवा परवाची कम्युनिटी किंवा तुम्ही नक्की डिस्क्रिप्शन चेक करा, त्याच्यामध्ये स्वामींचा मला कसा दृष्टांत झाला, अपघातातून वाचवलं, मी सेवेत कसे आले, सगळ्या लिंक मी खाली देते, तुम्ही एकदा ती बघा, तुम्हाला जगण्याची हिंमत आणि ताकद मिळेल. आमच्यासोबत कोणी नव्हतं, फक्त आमच्यासोबत स्वामी समर्थ माऊली होते. आज सगळं शून्यातून आम्ही विश्व निर्माण केले आणि ते करून घेतले स्वामींनी, त्यांच्या कृपा आशीर्वादात. त्यामुळे कसं असतं, जेव्हा आपण आपल्या हिमतीवरती जगतो, आपल्या हिमतीवरती खूप काही मिळवतो, तेव्हा कोणाची आपल्याला बोलायची हिंमत नसते की आम्ही तुमच्यासाठी केले किंवा आमच्यामुळं तुम्ही आहात. कारण कसं असतं, फक्त स्वामी आणि हे काही गोष्टी चांगल्यासाठी होतात, कारण आपण कधी कोणाची मदत घेतली नाही किंवा कधी कोणासमोर हात आजपर्यंत पसरले नाही. त्यामुळे स्वामींनी साथ दिली, कोणी जरी नसलं तरी आमच्यासोबत माऊली आहेत. तसंच मला ताईंना भरपूर सांगायचं आहे की मी आणि तुम्ही एक नाहीये, माझं तुमचं दुःख काही वेगळं नाहीये. त्यामुळे तुम्ही विश्वास तुमच्या गुरुवरती ठेवा. गुरुवरती विश्वास ठेवाल तर आयुष्यामध्ये कधीही खचणार नाही, कधी हारणार नाही. आणि गुरुसारखा साथी आणि सारथी आणि आपला गुरुसारखा आपल्याला जो लाभलेला काही मायबाप आहे तो ह्या जगामध्ये दुसरा कोणी नसू शकतो. त्यामुळे जर तुम्ही माऊलींचे भक्त असाल, स्वामींचे, तर स्वामींची सेवा निस्वार्थ करा. आई तुळजाभवानीची भक्त असाल, म्हणजे प्रत्येकाचं श्रद्धास्थान वेगळं असतं, पण तुम्ही प्रत्येकाची सेवा ही मनोभावे करा. तुमची योग्य वेळेला तुम्हाला इतकं काही मिळतं की देवाला मागायची तुम्हाला काही सुद्धा देव मागण्यासाठी ठेवत नाही. त्यामुळे बघा, भरपूरशा ताई अशा आहेत की भरपूर प्रॉब्लेममध्ये असतात आणि त्यांना भरपूरसं दुःख असतं, तर त्या ताईंसाठी हा मोटिवेशनल व्हिडिओ आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबत आपला प्रत्येक लाईव्ह जॉईन करा. प्रत्येक लाईव्हमध्ये भरपूरसं पूजा साहित्य आणि माहिती तुम्हाला मिळते. लाईव्ह जॉईन करण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन आहे त्याला क्लिक करा, कारण सबस्क्राईब केल्याशिवाय कोणताही व्हिडिओ तुम्हाला माझा बघायला मिळत नाही. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.